नाही अनुस्मार मुघलांचा तो बाप होता. एवढे बोलून मी माझे दोन शब्द संपविते. जय हिंद, जय महाराष्ट्र. धन्यवाद.
यानंतरची स्पर्धक आहे संस्कृती जाधव, वर्ग आठवा.
शुभा संस्कृती जाधव ना? पुढची स्पर्धक आहे संस्कृती जाधव. इयत्ता.
आस्ते आस्ते कदम, आस्ते कदम, आस्ते कदम. महाराज गडपती, गज अश्वपती, भूपती, प्रजापती, सुवर्ण रत्न श्रीपती, अष्टप्रधान वेष्टित, न्यायालंकार मंडित, शस्त्रास्त्र शास्त्र पारंगत, राजनीती धुरंधर, प्रौढ प्रताप पुरंदर, क्षत्रिय कुलावतंसह सिंहासनाधीश्वर, महाराजाधिराज राजा शिवछत्रपती महाराजांचा. If you fail to plan, you plan to fail. जर तुम्ही तुमच्या आयुष्यात नियोजन केलं नाही तर तुम्ही खूप चुकणारच असतात. खानाचा कोथळा बाहेर काढायला राजांना केवळ दोन मिनिटं लागली, पण या दोन मिनिटाच्या यशस्वीतेसाठी महाराजांनी अवघं एक वर्ष नियोजन केलं. तब्बल एक वर्ष पन्नास वर्ष आयुष्य आहे महाराजांचं. अशी एकही घटना तुम्हाला सापडणार नाही ज्याचं महाराजांनी नियोजन केलं नाही. संपूर्ण नियोजनबद्ध आयुष्य आहे महाराजांचं. अहो, आईच्या गर्भात ज्याचं नियोजन ठरलं असेल तर ते असे कोणी महापुरुष असेल तर ते छत्रपती शिवराय, दुसरं नाव नाही. मराठी साम्राज्याचा प्रपंच वाढू लागला. आदिलशाहीच्या दरबारात बनी बेगम गरजली, कौन जाएगा, कौन जाएगा. त्यावेळेस एक सरदार उठला, म्हणाला, मैं जाऊंगा, उस दक्कन के चूहे को जिंदा या मुर्दा आपके सामने पेश करूंगा. त्याचं नाव होतं अफजल खान. अफजल खान चाळीस हजार फौजीनिशी मोठ्या तोऱ्याने निघाला होता. मग त्यावेळेसची महाराजांची फौज होती साडेसात हजार. तुम्ही किती आहात ना याला महत्त्व नाही, तुम्ही कोण आहात याला महत्त्व आहे. काय शिकवलं काय आपल्याला महाराजांनी? संकट येतात ती आलीच पाहिजे. संकट ही तुमच्यामधली कौशल्य बाहेर काढत असतात. हे शिक संकट ही खूप महत्त्वाचे असतात, हे शिकवलंय महाराजांनी. तुम्ही किती आहात ना?
काही युद्ध का सगळीच युद्ध तलवारीने जिंकायची नसतात, काही युद्ध ही डोक्याने देखील जिंकायची असतात. महाराजांना ठाऊक होतं, जो माणूस मनात हरतो त्याला रणांगणावर कोणीही जिंकू देऊ शकत नाही आणि जो माणूस मनात जिंकतो त्याला रणांगणावर कोणीही हरू देऊ शकत नाही. महाराजांनी देखील हेच केलं. सूर्याची लक्क किरणे त्याच्या डोळ्यात जावी आणि त्याला काही दिसू नये असं सूक्ष्म नियोजन होतं महाराजांचं. राजाचं आणि खानाचं भेटण्याचं ठरलं. महाराज निघाले. महाराज दोन वाजता शनियाच्या शनियाच्या बा बाहेर पोचले. महाराज पोचताच खानाला वर्दी मिळाली. खान त खान तसा उभा राहिला आणि महाराज महाराज त्याच्या समोर गेले. तो म्हणाला तो म्हणाला आओ शिवाजी राजे आओ. महाराज तसे खानाच्या मिठीत गेले. महाराज खानाची मिठी महाराजांच्या पाठीवर पडली. दाब पडला, जोर वाढला. खा दाब पडला, जोर वाढला आणि अफजल त्या अफजल खानाच्या त्या अफजल खानाची कट्यार महाराजांच्या मस्तकावरून निसटली निसटली. जसा दगा जाणवला तसे वाघनखे निघाली. खुपसली पोटात. दगा दगा करत खान ओरडला. त्याच बेसावध त्याचा कोतळा महाराजांनी बाहेर काढला. त्याच बेसावध क्षणाचा फायदा घेत सय्यद बंडांनी सय्यद बंडांनी महाराजांवर वार सय्यद बंडांनी त्याच्यावर महाराजांवर वार केला. त्याच सय्यद बंडांनी महाराजांवर वार केला. त्याच वेळी जीवा महालांनी जी जीवा महालांनी त्याचा हात वरच्यावर उडवला. म्हणून म्हणतात ना, होता जीवा म्हणून वाचला तिवा शिवा. त्यांच्या त्यांच्या युद्ध त्यांच्या युद्धनीतीचा अभ्यास आजही आजही एकशे छ एकशे छत्तीस देशात केला एकशे छत्तीस देशात केला जातो. एकशे छत्तीस देशात केला जातो. ज जे वा मा महाराजांनी दाखवून दिलं, जे जो माणूस जो माणूस मनाने ते करतो त्याला कोणीही ते करू जिंकू देऊ शकत नाही. नियोजन करून महाराजांनी अफजल खानाला वाचवलं आणि जगाला दाखवून.